नमस्कार शेतकरी बांधवांनो, बंगालच्या खाडीत निर्माण झालेलं चक्रीवादळ आणि या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात होणारा पाऊस हा आता लांबलेला आहे, कारण बंगालच्या खाडीत निर्माण झालेली चक्रीवादळाची दिशा बदललेली आहे. कारण हे चक्रीवादळ दिनांक 23 ते 24 डिसेंबरच्या दरम्यान पूर्व भारतातील विशाखापट्टणम ते भुवनेश्वर या किनारपट्टीलगत पश्चिम बंगालकडे जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच या चक्रीवादळामुळे भुवनेश्वर, विशाखापट्टणम, त्याचप्रमाणे ब्रह्मपूर आणि कलकत्ता या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिनांक 23 आणि 24 डिसेंबर रोजी राहणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक 23 डिसेंबर आणि 24 डिसेंबरच्या दरम्यान एक मजबूत WD सुद्धा येणार आहे आणि या WDमुळे जम्मू काश्मीर त्याचप्रमाणे पहाडी भागात बर्फबारी होणार आहे आणि राजस्थानवर एक वाऱ्याची चक्राकार स्थितीसुद्धा कार्यान्वित आहे आणि त्यामुळेच या WDमुळे आणि त्या वाऱ्याच्या चक्राकार स्थितीमुळे राजस्थानमधील बिकानेर या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे श्रीगंगानगर, जोधपूर, दिल्ली, चंदीगड, आग्रा, झाशी आणि कानपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 23 डिसेंबर आणि 24 डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रातील काही भागामध्ये सुद्धा अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. राजस्थानवर जी वाऱ्याची चक्राकार स्थिती आहे त्यामुळे थंड वाऱ्याचा प्रवाह हा महाराष्ट्राकडे आणि त्यास येणार महाराष्ट्राकडे येत आहे. त्याचप्रमाणे बंगालच्या खाडीतील चक्रीवादळामुळे महाराष्ट्रातील काही भागात अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. जसे की नाशिक, मुंबई, सोलापूर या भागात अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, माजलगाव, परळी या भागातसुद्धा अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या WDमुळे आणि या उत्तर भारतातील पावसामुळे समोरील येणाऱ्या 3 ते 4 दिवसामध्ये थंडीचे प्रमाण हे 1 ते 2 अंश डिग्री सेल्सिअसने कमी होण्याची शक्यता आहे. परंतु हा WD निघून गेल्यानंतर मात्र पुन्हा 1-2 दिवसाकरता थंडीच्या प्रमाणात थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या चक्रीवादळाच्या स्थितीनंतर पुन्हा 27, 28 आणि 29 डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रातील काही विभागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याबद्दलची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की सांगू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि या चॅनलवर जे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agricultur & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.